सारखी शर्यत झाली, एक चर्चेत आण- येणा येणारी सारखी शर्यत जी सोशल मीडियावर खूप व्हायरल झाली. गाडी समोरची गाडी पाठीत येईल आल्यानंतर तुम्ही तुमची गाडी पुढे काढून ओव्हरटेक केली, कसं काय ते झालं सांगा.
ए आम्ही गाडी कशी काढली, त्यांच्या अंगावर जायचे बघून आपली समोरून गाडी बाहेरून काढली. भले आपली गाडी गेली असती तरी झाली असती, पण आपण समोरून गाडी बाहेर काढून टाकली त्यांना.
दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, दादा एक अ, आकर्षण शर्यत आम्ही बघितली देसाई पाठीमध्ये.
हा,
अ, तुमचा हा लाल्या आणि सुंदर एक ना बघण्यासारखी शर्यत झाली, एक चर्चेत आण- येणा येणारी सारखी शर्यत जी सोशल मीडियावर खूप व्हायरल झाली.
सुंदर.
गाडी समोरची गाडी पाठीत येईल आल्यानंतर तुम्ही तुमची गाडी पुढे काढून ओव्हरटेक केली, कसं काय ते झालं सांगा.
ए आम्ही गाडी कशी काढली, त्यांच्या अंगावर जायचे बघून आपली समोरून गाडी बाहेरून काढली. भले आपली गाडी गेली असती तरी झाली असती, पण आपण समोरून गाडी बाहेर काढून टाकली त्यांना दाखवली.
पण ना खूप चर्चा झाली या शर्यतीची.
हा,
अं, लोकांचे चांगले चांगले कमेंट आले की ड्रायव्हर कोण आहे, किती वर्षाचा अनुभव आहे, कारण एक अं, बघ
आता माझी लहानपणापासून मी अनुभव येतोय या गोष्टीपासून.
हा- आणि
लहानपणापासून गाडी हाकल.
लहानपणापासून गाडी हाकलतो मी, पहिलेपासून गोंड्यापासून गाडी हाकली जातो.
हा- आणि किती वर्षापासून तुम्ही लहानपणापासून हाकलता ती बा- आता ही बैल तुम्ही किती वर्षापासून पळवतात
आता गेल्या वर्षीपासून हाकलता पाहिजे.
ना? बैल पण तुमच्या घरचा आहे, बैलांची नावं सांगा ना
एक जण लाल्या, एक जण सुंदर.
आणि तुमचं नाव सांगा, तुमची ओळख द्या पूर्ण. बैला कुठली?
बैला बारा व्हायचे, कल्याण बारावे.
कल्याण बारावे. आणि
मंगल ड्रायव्हर कल्याण बारा.
अं, तुमचं नाव आहे मंगल ड्रायव्हर, एक फेमस ड्रायव्हर, घरच्या गाडीवर घरचा ड्रायव्हर.
हा, फेमस आहे. हा, घर घरच्या गाडीवर घरचा ड्रायव्हर.
तर अं, तुम्ही काय म्हणजे विचार केलता का ती गाडी आपण गा बाहेर निघू म्हणजे काढू पाठीतून?
ते विचार झाला, आमची बैल त्यांच्या अंगावर गेली असती, तर मग मागून ते विचारांमध्ये गाडी अलगून काढली मी ओव्हरटेक करून.
त्याच्यासाठी एक पण खूप अनुभव पण पाहिजे त्यासाठी. आणि तो
हा, ते अनुभव मध्ये काढली बैलांच्या हिशोबावर गाडी काढली ना आपण. लाल बैल जीव काढली गाडी आम्ही.
बैल कसा आमचा बैल छान आहे.
असा हा बैल कसा नवीन आहे ना सुंदर आमचा, पण सुंदरनी पण गाडी काढून दाखवली.
अं, तो वासरू आणि हा गावठी बैल हा घरच्या गाईचा बैल आहे.
हा, गावठी बैल यो घरच्या गाईचा, यो आम्ही बाहेरून आणलेला आहे.
अं, गावठी बैलाची एक पावर पण दिसली त्या दिवशी.
हा
अं, कुठं ना कुठं गावठी बैलांना पण ना आता या सीझनला खूप अं, एक डिमांड येत चाललेली आहे, कारण अशा गाड्या होतात ना बघण्यासारख्या.
हा, आता आमच्या सुंदरला बरंच मागणं झालं, लोकांचं फेर आहे, पण आम्ही देत नाही कोणाला बैल.
गाडी तुमची हीच पलतय,
हा, नाही दोन्ही गाडी, ही पण गाडी पालत आहे, घरी पिस्तूल आहे, तो बी पालत आहे.
म्हणजे दावणीला किती बैल आहेत तुमच्या?
आमची चार बैला तशी.
चार बैल आहेत दावणीला.
हा, एक घरी पिस्तूल आहे, आज पिस्तूल दुसरे नेले भेड्याला, तो बी
गावठीच आहे तो पण गावठी. पिस्तूल तो धामणगावला पण शर्ती आहेत, त्याला तिकडे पाठवलं.
हा तिकडे नेले दुसऱ्याने.
पायरा आहे त्याला, त्याला तिकडे पाठवलं.
हा
अं, ना तुम्ही ते स्टाईल केलेली हातवर करून, ती तुमची जुनी स्टाईल आहे का तुम्ही त्याच गाडीसाठी केलेली गाडी?
हा, नाही त्याच गाडीसाठी नाही, आम्ही पहिल्यापासून तसंच करतो मी. म्हणजे कधी कधी असं मूडमध्ये असल्यावर.
अं, लोकांना खूप आवडली ती, लोकांना खूप आवडली ती स्टाईल तुमची.
हा,
तर अं, लोकांची अशी चर्चा झाली होती की ड्रायव्हर असा असा गाडी पण अं, समोरची कोणाला राग पण नको यायला आणि आणि एक अं, मनोरंजन पण होतं या माध्यमातून.
काहीच नाही.
अ, काय सांगाल मग आता पुढच्या वाटचाली कशा असतील मग?
पुढच्या अडचणी म्हणजे कसं ते गाडी आम्ही काढली, गाडीनंतर बैलानंतर बैल पुढे निघलं, ते काढली गाडी आम्ही, ते शर्यत झाली आमची. म्हणजे दोन शर्ती केली आम्ही त्या दिवशी देसाला.
बरोबर आहे ना. आतापर्यंत किती म्हणजे गाडी पलवली लाल्याची आणि सुंदरची तुम्ही?
सुंदरची गाडी बेरच वेळेला पळवली आम्ही, पाच सहा वेळेला पळवली.
आणि गुलालातच असतंय.
गुलाबातच असतं गाडी.
आणि आज पण आलेत तुम्ही.
आता बी झाली शर्यत मैदानची,
आता पण शर्यत झालेली आहे, पण आता जेव्हा हाकलू तेव्हा गुलाल तेव्हा.
आता हाकलो जावा.
चालेल. आज तुम्ही तुम्ही ड्रायव्हर आहात तर तुमच्या पुढच्या भविष्यासाठी म्हणजे याच्या मुलांच्या त्यांना काय शिकवण देणार तुम्ही मग?
त्यांची ते त्यांची इच्छा आहे त्यांची शिकायची. ते तर जमा घेत नाही कासरा हातात अजून. आता हा तर घेणार आहे गडी, तो भावाचा पोरगा आहे.
चालेल, त्यांच्याशी पण बोलूया. तुझं नाव सांग ना.
प्रफुल कांबळे बाराव्या.
ना बैलांची प्रॉपर माहिती दे ना तुझ्या.
यो बैल आमचा लाल्या, यो सुंदर, तो सम्राट. यो बैल चारी गांधी पलतो, यो बैलावर पलतो, न तो पण बैला.
आणि ना त्या दिवशी शर्यत झाली देसला, तर तुम्हाला अपेक्षा होती का ती गाडी तशी निघल?
हा हा. गाडी निघल नव्हती तशी अपेक्षा नव्हती, पण बैलावरती आणि ड्रायव्हरवर आमचा विश्वास होता. ड्रायव्हरचा अनुभव, बैल आमचा शाना आहे, त्याच्यावर आम्हाला अपेक्षा होती का गाडी काढल.
सोशल मीडियावर खूप व्हायरल झाली.
सोशल मीडिया खूप व्हायरल झाली, फोन पण आले आम्हाला, मेसेज आले. आमचा पण इंस्टाला पेज आहे पब्लिक किंग पिस्तूल म्हणून बारावे, तर त्याच्यावरती भरपूर मेसेज आले होते, पैरे द्या आम्हाला. तुला आम्ही दिला, म्हणजे सांगितलं का आम्ही देऊ सगळ्यांना बैल, सगळ्यांना देऊ.
एक काहीतरी नवीन बघायला भेटलं त्या दिवशी.
हा, असा म्हणजे भरपूर जण आम्हाला बोलली का असा कधी रेकॉर्ड कोणी केला नाही, तुमचा रेकॉर्डच झाले, अशी ओव्हरटेक कधी कोणी केली नाही.
सुंदर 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 बैल
तर एवढ्या शर्ती झाल्या, एवढ्या वर्षी झाल्या, त्यांना ओव्हरटेक असं कोणी भरपूर जण आम्हाला पण बोलली का असं कधी कोणी केला नाही, तुमचा रेकॉर्डच केले तुम्ही.
आपल्या पाठीत दुसरी बैला येऊन आज त्यांना पण ओव्हरटेक करायचं म्हणजे खूप काय सांगाल काकांविषयी? आज त्यावेळी गाडी पलवली, एक चर्चेत आणलं तुम्हाला. चर्चेत तर नेहमी असतात, ती त्या दिवसाची म्हणजे वेगळीच गोष्ट होती.
हा, त्या दिवसापासून म्हणजे बै- बैला पण भरपूर फेमस झाली, भरपूर व्हायरल झाले व्हिडिओ, युट्यूबला पण झाले, इंस्टाग्रामला पण झाले, भरपूर पेज वाल्यांनी टाकली व्हिडिओ.
लोकांचा प्रतिसाद भेटला म्हणजे
लोकांचा प्रतिसाद भरपूर भेटला, भरपूर मेसेज अजून पण पेंडिंगला असतील मेसेज.
इतकं मेसेज आले
हा
इतके मॅसेज आले आणि इतकी सुंदरची मागणी आली पंधरा वीस जणांची.
असं आहे ना.
हा
म्हणजे काहीतरी वेगळं केलं नाही आपल्याला एक नवीन काहीतरी शिकायला भेटतो.
हा. गावठी बैल कसा लय भरपूर प्रमाणात कमी पडतो आपल्या इकडे. आपल्या मुंबईचा गावठी बैल असून कोण कोण जास्त पळवत नाही, पण आम्ही पर- एक तरी आमचा बैल गावठी असेलच पहिलेपासून.
म्हणजे आज दावणीला तुमचे चार बैल आहेत तर त्याच्यामध्ये एक दोन गावठी बैल आहेत, त्यांच्यावर पण आपण विश्वास ठेवू शकतो ना.
त्याच्यामध्ये दोन गावठी आहेत आमचे चार बैलामध्ये. हा,
मग कसं काय आता नियोजन त्यांचं पुढचं कसं काय असणार आहे?
पुढचा आता जसं अड्डा असेल तसं आम्ही नियोजन करतो. आम्ही घरचीच गाडी पळवतो, फक्त पिस्तूल वगैरे देतो आम्ही, मागला का देतो दोस्ती यारी. जास्ती करून आम्ही घरचीच गाडी पळवतो.
या क्षेत्रामध्ये ना एक खंबीर साथ पण लागतोय, कोणाची असणार आहे तुम्हाला खंबीर साथ?
गंभीर साथ पोरं आमची आहेत साथ, काका आहे, हे काका आहेत आमची, पोरं आहेत, म्हणजे पोरं असतात बरोबर.
हे काका पण आहेत.
काका सांगशी पोराचं काका.
यांच्या जास्त विश्वास आमचा.
चालेल चालेल, आता त्यांच्याशी बोलूया आपण थोडा. तुम्ही काय सांगाल?
आता आमची जेवढी गाडी पळवते तेवढा आम्हाला आनंद होतो ना.
अ,
घरचीच गाडी पळवणार याच्यामुळं. आणि आम्हाला खूप फेरे झालेले आहेत बैलांसाठी. आम्ही त्यांना सांगितले की बाबा तुम्हाला फेरे देऊ, पण आमची गाडी गुलालात राहायला पाहिजे.
ना अ, या क्षेत्रामध्ये ना अनुभव असायला पाहिजे आणि तो तुमच्याकडे आहे.
हा हा आहे आमच्या. आम्ही पहिल्याच गाडी हाकलतो आणि घरचीच गाडी हाकलतो, दुसरी कोणाची गाडी हाकलत नाही आम्ही.
तर नाद कसा लागला?
नाद आमचा पहिल्यापासून नाद होता आमचा.
नाद आम्हाला पहिल्यापासून लागला. बारीकपणापासून माझी घरची जनावर होती बाईक तिथून आम्ही
घरचीच गाडी होती आणि आमचे आजोबा होते, ते आजोबाने आम्हाला सर्व शिकवले, ते वाढले.
अ, किती वर्षापासून तुम्ही खेळ बघता?
ते पहिल्यापासूनच आम्ही खेळ, पहिले गोंडे असायचे, पहिले ते बालडे वगैरे असायचे, कासरे असायचे, याच्यावरून ते पहिल्यापासूनच आम्ही गाडीचा हाकलतो.
कोंबडा असायचा.
म्हणजे जमली गाडी तर करायची, नाही कोणाच्या झगडा नाही कोणाच्या वातावरण आम्हाला ते आवडतच नाही. जमल तर करा, नाही जमल तर आमच्या घरी जातो.
घरी जातो म्हणजे कदाचित जे कुठल्या वेळेला म्हणजे जास्त.
आता काय आता भरपूर निघाल्यात का थोडी गाडी हरली तर वाद करतात, तसे वाद आम्हाला आवडत नाही आणि याच्यामुळे आम्ही वाद करू शकतच नाही.
हॅलो हॅलो हो नाही अजून.
बरोबर.
का तर माझी वय आता पासष्ट ते सहासष्ट वय आहे, आजपर्यंत आम्ही कुठं झगडा केलेलाच नाही. बाबा त्या सामनेवाल्याला विचारतो, जमल गाडी तर करा, नंतर झगड्यावर नका येऊ. आता दोन्हीचा सामना होणारच आहे, एक तर पडणारच आहे, एक तर तुम्ही जिंकणार आहे, एक तर आम्ही जिंकणार आहे. ते आम्हाला ते वाद आवडतच नाही, नाही तर त्याच्यापेक्षा गाडी खेळूच नका.
हा याच्या बरोबर बरोबर आहे. कुठून?
आता खूप वाद अड्ड्यामध्ये खूप वाद होतात, ते आम्हाला आवडतच नाही. नाही या पोरांना सांगतो, नाही गाडी जमली आपले टेम्पो घाला, चला आपल्या घरी, दुसऱ्या बारीला खेळू.
बरोबर आहे.
जमली गाडी तर, नाही झाली तर नाही झाली. आपण बैलांचे तर रात्रंदिवस त्यांचा सांभाळ करतो. मी सुंदरचा तर रात्रंदिवस या सगळ्या बैलांची आम्ही सेवा करतो.
आणि ना अ, येणाऱ्या भविष्याचे जे आता नवीन नवीन गाडा मालक होतात त्यांच्यासाठी काय संदेश असेल तुमचा?
हा आता बघू आजकालचे पोरं कसे आहेत, पोरं त्यांचं वातावरण चलन असतं. कोणी सांगतो मी गाडी हाकलन, कोणी सांगतो मी नाही हाकलणार. तर आता त्यांच्यावर मनावर हे आहे ना, आंब आहे ना, त्या गाडी हाकलते नाही हाकलते.
म्हणजे शांतीने हा खेळ केला पाहिजे आपण.
हा शांतीने केला तर.
बरोबर आहे.
हा ते झगड्यावर नाही खेळ केला तर.
अ, दादांविषयी काय सांगाल? आज एक चर्चेत रील व्हायरल झाली.
आम्हाला तर आजपर्यंत ही असं कोणत्या ड्रायव्हरने गाडी हाकलली नसेल की आमच्या ड्रायव्हरने हाकलली आणि पब्लिकची मना जिंकून घेतली आणि त्याला चिकार फोन येतात घाटावरून, चांगले चांगले ड्रायव्हरचे फोन येतात का तुमचे कोणी आणखी बंधू असतील ड्रायव्हर, त्यांना तुम्ही असं शिकवा मगून. तर त्यांनी सांगितलं का मग आम्ही शिकवणार त्यांना, तशी त्यांची इच्छा आहे शिकवायची.
म्हणजे मैत्रीचा खेळ दिसून येतो आपल्यामध्ये,
हा, मैत्रीचा खेळ म्हणजे असा झगड्याचा खेळ नाही, मैत्रीचा खेळ.
जीवाल्याचा खेळ आणि मैत्रीचा.
हा, मैत्रीचा खेळ.
कारण आपल्या शेतकऱ्याच्या पण मला तर दावणीला ना याच्या पूर्वी घरची गाडी असायची, बैलगाडी असायची, पण ती बैला कमी होऊन आज ही बैला पण खूप वाढल्यात.
हा हा हो, खूप आला त्यात. आणि पहिले आमचे ते आजोबा होते, त्यांचे ते बांडी जोडी होती बारावीचे गणपत रामजी मिरकुटे, तर त्यांच्याच नावाने पहिले बैल हाकला जो आम्ही. त्यात आमचे ते आजोबा होते, लय मोठे होते आणि जुने होते, तर त्यांच्यामुळं आम्हाला संध लागला.
चाल
त्याने एकच सांगितलं आता गणपत रामजी मिरकुटे का कुठेही जा तुम्ही झगडा करू नका आणि आनंदार गाडी गेला आणि आनंदार घरी या, कोणाच्या झगडा नाही पाहिजे.
बरोबर आहे.
असं त्या हिशोबानेच आम्ही वागतो.
म्हणजे तुम्ही त्यांच्यावली जी शिकवण घेतली ती टिक ते आतापर्यंत टिकवले तुम्ही ना, याच्या पुढे तुमच्या पिढीला सुद्धा तुम्ही टिकवून देणार ती
हा, शिकून घेतला. हा, आतापर्यंत शिकवले. हा, याच्या पुढे बी आमचे आता पोरं जसे आहेत तसं त्यांना बी शिकून शिकून असे असे
चा चालेल.
घेऊन. हा
अं, आजच्या पण गुलालासाठी तुम्हाला शुभेच्छा असतील माझ्या चॅनल कडून.
हा, गुलालासाठी. हा हा
आणि कारण अं, गो जोडी ही खूप चर्चेत आलेली, त्यासाठी आज मी हा
घरचे आलेले मग ना आम्ही तर आजपर्यंत त्या बैलाला नवीन आणले ना, त्याचे सात गुलाल झाले. दोन तीन गाड्या अशा बाजूला बी गेलेल्या, बैल नव्हता दुसरा समोरचा जोडलेला, तर त्या बैलाने बाहेर गाडी घेतली मगून त्याच्यामुळे दोन तीन गाड्या पडलेल्या बी ना, तरी त्याचे सात गुलाल झालेले आहेत. आणि तो घेतलेला पस्तीस हजाराचा, साताऱ्यावरून घेतलेला, साताऱ्यावरून बत्तीस किलोमीटर आतमध्ये होता. तिथून आणून आम्ही साताऱ्यामध्ये ठेवला. त्याचा राखण म्हणजे करणारा त्याच्याजवळ वलाला दिला तीन महिने. दिवाळीला आसपास वीस दिवस ते बावीस दिवस होते. तर त्याला सांगितलं आम्ही बैल आमच्या आम्ही घरी घेऊन जातो, आम्ही तिकडे सांभाळू, तू बी खुश राहा आम्ही बी खुश, आमचा बैल सांभाळल्याबद्दल. आणि त्याचे वलनाचे पैसे खायचे पैसे आम्ही पाठवून द्यायचे.
चालेल चालेल, आज पण घ्या गुलाल.
हा हा हा.
ऍक्च्युली काय झालं माहितीये का, मी रील व्हायरल तुमची झाली ना, मला भरपूर जणांचा कॉल आले की तुमची बाईट करा एक, त्यासाठी आज मी तुम्हाला,
आणि त्याला लय हा त्या त्याच्यासाठी लय मागणी झाली, म्हणजे पंधरा ते सोळा माग मागणी झाल्या त्याला का आम्हाला वासरू द्या. आम्ही सांगितलं देव तुम्हाला, पण जरा शांतता ठेवा मनाची, म्हणजे तुम्ही वासरू घेऊन जाणार, उद्या वासरूला दुखापत होणार, मग ते बरं नाही वाटत ना, आमचंही मन दुखल आणि त्याचंही मन दुखल.
कारण ना त्यांच्यावर आपला खूप जीव असतो बैलांवर.
हा हा, माझा तर रात्रंदिवस जीव असतो. मी रात्री कमसे कम दोन ते तीन वेळा मी उठतो गोठ्यावर, म्हणजे मी घरात झोपतो, कुत्रं कोणी भुकायला लागलं तर मी त्याच्या गोठ्यात येतो, पहिले बैलाला चेक करतो, मग तिथे अर्धा घंटा गोठ्यावर बसून राहील. मग बसल्याच्या नंतर मग आपला शांतता झाली, बघला सुंदरला तर आपला पोट भरला, मग घरी जाईल डबल झोपल. पण रात्रंदिवस अशा त्यासाठी त्याला आखा जीव काढतो मी, माझा जीवच त्याच्यासाठी आहे असं.
चालेल. अं, जाता आता एक अं, माझे चॅनल करून तुम्हाला शुभेच्छा असतील, कारण अं, या बैलांची ना बाईट घेण्यासाठी मला खूप खूप मेसेज आले की बैला चर्चेत येण्यासाठी आपल्याला एक बाईट करा.
हा. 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 हा.
तर नक्कीच आज अं, तुम्ही बघितलं असेल कानपोलीचा कलिंगर, तो बैल पण खूप पलायचा पण खूप कमी चर्चेत होतो.
हो.
आज मागच्या अड्ड्यामध्ये मी त्याची पण बाईट करली, तो पण आता चर्चेत आहे. आणि तुमची बैला फुल चर्चेत यावा अशी मी अपेक्षा करतो. असंच अं, जसं तुम्ही खेळ दाखवला देसाई मैदानामध्ये, पुढच्या पण कुठल्या तरी अड्ड्यामध्ये नक्कीच पब्लिकचा मनोरंजन असं झाला पाहिजे तुमच्या माध्यमातून.
हा. हा, होणार आहे, शंभर टक्के होणार, शंभर टक्के होणार.
चालेल चालेल चालेल, धन्यवाद. आज पण गुलाल घ्या.
धन्यवाद. हा हा.